आणि शिवार फेरीच्या निमित्तानं आम्ही संपूर्ण बार्शीकरांची टीम या ठिकाणी घेऊन आलो होतो. आम्ही पाहिलं या ठिकाणी हा एक गांडुळाचा एक अत्यंत वेगळा प्रयोग मला या विद्यापीठामध्ये पाहायला मिळाला. ॲग्री असिस्टंट निखिल बोखाडे साहेब या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत, वैद्य साहेब या ठिकाणी आहेत. तर गांडुळाचे तर बेड लावलेले आहे, हे काही नवीन टेक्निक नाही, परंतु हे गांडुळाचे बेड लावलेले असताना वर्मी वॉश काढणं वगैरे ही की नॉर्मल प्रक्रिया अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी माहीत आहे. पण याच्यामध्ये ॲडिशनल काय दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत की ज्याच्यामध्ये लेबर कॉस्ट कटिंग कशी केलेली आहे, तर वरच्या ठिकाणी जी टाकी बसवलेली आहे सायफन पद्धतीने ज्याला म्हणतो आपण, तिथं सायफन पद्धतीने पाणी येतं. म्हणजे जो ओलावा गांडूळसाठी आवश्यक आहे नॅचरल त्यांच्या ग्रोथसाठी किंवा त्यांच्या प्रजननासाठी, तो त्या ठिकाणी मेंटेन होतो. विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण हाताने धारणी पाणी फवारायची त्याच्या ठिकाणी गरज पडत नाही. हा एक महत्त्वाचा लेबर कॉस्ट कटिंगचा हा एक विषय महत्त्वाचा. त्याच्याही पुढे जाऊन मला आमच्या अक्कलकोटचे जे सहकारी आहेत त्यांनी सांगितलं की हा कन्सोर्शिया तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हे 5 ड्रम आहे, याच्यामध्ये PSB असेल, ॲझोटोबॅक्टर ॲझोस्पिरिलम असेल किंवा त्याचबरोबर ट्रायकोडर्मा सारखा एक त्या मित्रबुरशी असेल, त्याच्या बाबतीमध्ये ह्या सगळ्या ह्या कन्सोर्शियाला ज्याला म्हणतो आपण प्लस ट्रायको याचं कॉम्बिनेशन सुद्धा तुम्हाला सांगतो याच्यामध्ये इम्बाईब केलेलं आहे, सोडलेलं आहे. याच्यामुळे काय होणार, नुसतं गांडूळ खत नाही आहे किंवा नुसता वर्मी वॉश नाही आहे, एनरिचमेंट ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणजे या जीवाणूंची रेलचेल ज्याला मोठ्या प्रमाणामध्ये एकूणच तुम्हाला सांगतो याच्यामुळं जो सॉईलचा दर्जा आहे तो अतिशय चांगला परिपक्व असा ज्याला म्हणतो आपण तो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. ही अनोखी पद्धत म्हणजे एकत्रित मिश्रण या ठिकाणी रेडीमेड फॉर्म्समध्ये आणि याच्यातून निघणारा जो काही वर्मी वॉश आहे त्याची जर एनरिचमेंट बघितली तर अतिशय क्वालिटी असा वर्मी वॉश आपल्या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद.